हा रडीचा डाव, निवडणुका कितीही पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही, सुप्रिया सुळे. आगामी विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात न होता डिसेंबर महिन्यापर्यंत लांबणीवर पडण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणूक लांबणीवर पडली असल्याची चर्चा आहे आणि याबाबत आता राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहेत. महाविकास आघाडीचे नेते यावरून टीका करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी यावर स्पष्ट शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की devendrafadnavis यांच्याशी कुठेही संवाद साधायला तयार आहे. त्यांनी वेळ द्यावी. त्यांनी चुकीचे आरोप केले आहेत. चुकीच्या घटना कुठे होत आहेत त्यांना माहिती नाही. लाडकी बहीण योजनेसाठी 200 कोटींची जाहिरात करत असाल तर त्याचे स्पष्टीकरण सरकारने दिले पाहिजे. तेच पैसे अशा वर्कर्सना आणि अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना दिले असते तर त्यांची दिवाळी गोड झाली असती, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. कितीही निवडणुका पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही, हा रडीचा डाव आहे. लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नाही, यातच त्यांचे अपयश आहे. पैसे वाटप करून निवडणूक जिंकता येत नाही. हे सरकार किती निर्णय संविधान चौकटीच्या बाहेर जाऊन घेते. सरकार आले नाही तर लाडकी बहीण योजना बंद होईल. जो उठतो आहे तो अशी धमकी देत आहे. एकतर त्यांचे सरकार येणार नाही आणि ही योजना बंद होणार नाही, कारण आमचे सरकार आल्यानंतर या योजनेत आम्ही आणखीन सुधारणा करणार आहोत. लाडकी बहीण योजना यांनी कधी आणली? लोकसभेचा निकाल लागल्यानंतर आणली. लोकसभेच्या आधी लाडकी बहीण नव्हती, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, कितीही तुम्ही पुढे ढकललं तरी रिझल्ट नाही ना बदलू शकत. आणि या रडीचा डाव आहे. म्हणजे जर लाडकी बहीण योजनेशिवाय हे पास होत नसतील तर ह्याच्यातच अपयश आहे या सरकारचा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की ह्यांना जर वाटत असेल की पैसे वाटूनच इलेक्शन जिंकता येतात तर मग लोकसभेमध्ये जिंकले असते ना, काय कमी केले आहेत का उद्योग यांनी इलेक्शन लोकसभेमध्ये?
Bureau report, SBN Marathi.